दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. दिंडोरी तालुक्यातील सर्व धरणांच्या साठ्यामध्ये पुन्हा वाढ. पावसामुळे पेरणी व लागवड केलेल्या शेतीपिकांना जीवदान. दिंडोरी तालुक्यात सर्वत्र गेल्या काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतल्यानंतर गेल्या दोन ते तीन दिवसापासून त्या पावसाने पुन्हा सुरुवात केल्यामुळे दिंडोरी तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर वाढत असून यामध्ये धरणांच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे नदी काठावरील गावांना प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. गेल्या दोन महिन्यापासून पडत असलेल्या पावसाने शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. यामध्ये विशेषतः कांद्याचे, द्राक्ष बागांचे व शेतीपिकांचे नुकसान झाले. शिवाय त्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आले होते. याशिवाय तालुक्यात पेरण्या देखील या पावसाने खोळंबल्या होत्या. परंतु वरुण राजाने काही दिवस कृपा केल्याने आठ ते दहा दिवस विश्रांती घेतल्यावर उशिरा का होईना शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या. आता या पडणाऱ्या पावसामुळे या शेतीपिकांना जीवदान मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. पडणाऱ्या या पावसामुळे सध्या पालखेड धरण बावन्न टक्के भरले असून धरणातील पाण्याची आवक लक्षात घेऊन पाण्याचा विसर्ग केला जातो. तालुक्यातील सर्व धरणे क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. त्यामुळे धरणावरील कर्मचारी रात्रंदिवस जागृत असतात. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.